आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वाळवा-शिरगाव पूल माझ्या प्रयत्नामुळे आमदार जयंत पाटील. 36 कोटी रुपयांचा खर्च करून उभारण्यात आलेल्या बहुप्रतीक्षित पुलाचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते पुलाच्या दोन्ही बाजूला भरावचे काम बाकी असतानाही पार पडले. या उद्घाटन सोहळ्यास शिरगाव व वाळवा परिसरातील ग्रामस्थ, कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील, राजेंद्र पाटील, विजयभाऊ पाटील, शिरगावचे सरपंच आदींचा समावेश होता. या उद्घाटन प्रसंगी बोलताना जयंत पाटील म्हणाले, या पुलामागे माझ्या प्रयत्नांची आणि तत्कालीन जलसंपदा मंत्री अशोक चव्हाण यांच्या तत्पर निर्णयाची मोठी भूमिका आहे. आज हा पूल उभा राहून जनतेसाठी खुला करण्यात आल्याचा मला आनंद आहे.
नदीवर वाळवा ते शिरगाव या दोन गावातील मोठं अंतर होतं, इथं पूल नव्हता. आघाडी सरकार ज्यावेळी सत्तेत आलं त्यावेळी हा पूल प्राधान्यानं मंजूर केला. बरेच दिवस पुलाच्या दोन्ही बाजूला जी जमीन होती त्याचे काही प्रश्न होते, ते जवळपास संपले आणि त्यामुळं आज त्याचं उद्घाटन दोन्ही गावातल्या लोकांनी येऊन एकत्रित केलेलं आहे. जवळपास 36 कोटी रुपयाचा हा पूल हा वाळवा गावातल्या ग्रामस्थांना इकडं पलूस तालुक्यात जायला एक मोठी व्यवस्था झाली. त्याचबरोबर शिरगाव जे वाळवा तालुक्याशी जोडलेलं आहे त्यांना इस्लामपूरकडे जाण्यासाठी किंवा कोल्हापूरकडे जाण्यासाठी एक चांगली नवी सुविधा उपलब्ध झाली आणि याचं उद्घाटन आज होतं, याचा मला आनंद आहे. हा माझ्या मतदारसंघातला पूल आहे.
यावेळी जयंत पाटील यांनी सामाजिक बांधिलकीही जपत मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदतीचं आवाहन केलं. सन 2005 आणि 2019मध्ये मराठवाड्याने वाळवा तालुक्याला मदत केली होती. आता त्यांना आपली गरज आहे. प्रत्येक गावाने पुढे येऊन कपडे, साहित्य जमा करावे, असं ते म्हणाले.
आपल्याकडे 5चा तडाखा बसला, 19चा तडाखा बसला. आपली जनता आज पूर आल्यावर काय करायचं याची अतिशय चांगली माहिती आपल्या सगळ्यांना. पण माझी वाळवेकरांना विनंती आहे की आपल्या संकटाच्या वेळी तिकडची माणसं सगळी महाराष्ट्रातली धावून आली होती. वाळवेकरांनी देखील मोहीम हातात घेतली पाहिजे. सगळ्यांच्याकडून पूरग्रस्त भागाला मदत करण्यासाठी आपण आपल्या गावातून एखादा दुसरा ट्रक पाठवणं, 2-4 ट्रक पाठवणं, धान्य देणं, पेंट देणं, कपडा लत्ता जे काही देता येईल प्रत्येकाला तो देणं, ह्याच्यासाठी जरा गावात मोहीम काढा, लोकांच्या मदती गोळा करा आणि ट्रक लावून आपल्या गावात ज्या गावातनं मदत आलेली त्या गावात तरी किमान पाठवण्याचा प्रयत्न करा.